Ashadhi Ekadashi निमित्त वारकरी pandharpur येथे जात असतात, पण काही प्रापंचिक अडचणीमुळे सर्वांना जाणे शक्य नसते. पटेल्स आर मार्ट येथे येणाऱ्या ग्राहकांना आणि पटेल्स आर मार्टच्या कर्मचाऱ्यांना एकादशी सुपरमार्टमध्येच साजरी केली. कंपनीचे संचालक भरत पटेल यांच्या संकल्पनेतून दरवर्षी पटेल आर मार्ट आपल्या सुपरमार्केटमध्येच भक्तीचा सोहळा साजरा करतात. आज पटेल मार्टमध्ये आलेल्या सर्व ग्राहकांनी आपल्या विठुरायांचे दर्शन, नामस्मरण करत करत खरेदी केली आणि पटेल आर मार्टने केलेल्या सोहळ्याचे गुणगान केले.
राम कृष्ण हरी. नी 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 ला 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 मा नी सा रे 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 नी ला रे रे नी सा मा रे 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 नी ला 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 नी ला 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 नी ला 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 ला. राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी. श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम जनार्दन स्वामी एकनाथ बजरंग.
जीवन शिंदे, janshakti, मुरबाड.